देशासाठी सैन्यदलात काम करणारा एक जवान ठार करण्यात आला. त्या जवानाची दोन मुलं अनाथ झाली. आता हे कुठल्या शत्रू राष्ट्रानं केलं नाही किंवा कोणत्याही आतंकवाद्यानं केलं नाही, तर बायकोच्या अफेअरमुळे ही अघटित घटना घडलेली होती. आता ही घटना नक्की काय आहे ते पाहण्यासाठी आपल्याला जायचं आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर जिल्हा आहे, त्या ठिकाणचं गडहिंग्लज शहर आहे, त्या ठिकाणचं संकेश्वर रोड आहे, पाटणे सिमेंट पाईपचा कारखाना आहे आणि त्याच्याजवळ बसवेश्वर नगर आहे. या भागामध्ये एक बंगला आहे. आता या ठिकाणी 39 वर्षीय अमर भीमगोंडा देसाई हे तिथं राहत आहेत. त्यांच्याबरोबर ती त्यांच्या पत्नी आहेत तेजस्विनी, त्यांची दोन मुलं आहेत, आदित्य 8 वर्ष आणि पूर्वा 5 वर्ष. अशा पद्धतीचा हा परिवार आहे, ही फॅमिली आहे. आता यांचं मूळ गाव जे आहे ते कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज या ठिकाणचं कसबा नूल हा भाग आहे. आता मुलांच्या शिक्षणासाठी हा परिवार जो आहे तो बसवेश्वर नगर या भागामध्ये राहत होता. आता अमर देसाई जे आहेत ते भारतीय जवान आहेत आणि त्यांची ड्युटी ही जम्मू काश्मीर या ठिकाणी होती. अनेक वर्षापासून यांचा सुखाने संसार चालू होता. मुलगा होता, मुलगी होती आणि देसाई जे आहेत ते 6-6 महिन्यातून सुट्टी घेऊन ड्युटीवरून घरी यायचे आणि महिना 2 महिन्याची त्यांना सुट्टी मिळायची. कुटुंबासमवेत ते वेळ घालवायचे आणि परत देशाच्या रक्षणासाठी सीमेवरती निघून जायचे. सगळं काही सुरळीत होतं असं वाटत होतं. अमर देसाई अधूनमधून घरी यायचे आणि कधीकधी ते मूळ गावी अशा पद्धतीनं म्हणजे गावाकडे आले की मूळ गावी जायचे आणि आईवडिलांना, बायकोला सगळ्यांना भेटायचे वगैरे असं सगळं चाललेलं असायचं. आता त्यांना 3 जुलै ते 1 ऑगस्ट अशी म्हणजे 3 जुलै ते 1 ऑगस्ट 2024 अशा पद्धतीची साधारणपणे महिनाभराची सुट्टी मिळालेली होती आणि ते आता घरी आले होते आणि पत्नी आणि मुलांच्या जवळ होते. आता मुलं आणि पत्नी त्यांच्यासोबत त्यांचा वेळ चाललेला होता, वेळ घालवत होते आणि सगळं काही सुरळीत आहे असं वाटत होतं. पण त्या पत्नीला आपल्या पतीचं घरी येणं पटलेलं नव्हतं, आवडलेलं नव्हतं आणि यामुळे इतक्या महिन्यांनी पती घरी आला तरीसुद्धा ती पत्नी त्या पतीबरोबर ती नीट वागत नव्हती, त्याच्याबरोबर ती वाद घालत होती आणि त्याचा परिणाम त्या लहान मुलांवरती सुद्धा होत होता. आणि त्याच्यामुळे मग काही काळ त्या लहान मुलांना या पतीनं आपल्या आजी आणि आजोबांकडे पाठवलेलं होतं. तारीख होती 18 जुलै 2024. पती आणि पत्नी म्हणजे अमर आणि तेजस्विनी दोघंच घरी होते. संध्याकाळी त्यांनी जेवण केलं आणि दोघंही झोपले. त्यानंतर काही वेळाने यांच्या घरामधून आरडाओरडा करण्याचा आवाज यायला लागला. आता घरातनं किंचाळण्याचा आवाज येत होता, त्याच्यामुळे शेजारी पाजारी जागे झाले होते आणि ते अमर यांच्या घराकडे धावले होते. आता घराचा दरवाजा जो आहे तो आतून बंद होता, मात्र आतमध्ये अमर यांचा आरडाओरडा चाललेला होता आणि तो आवाज बाहेरून बाहेर येत होता, त्यामुळे लोक दरवाजा ठोठावत होते. आतून मात्र प्रतिसाद मिळत नव्हता, आरडाओरडा मात्र वाढत चालला होता.
आणि मग शेजाऱ्यांना लक्षात आलं की घरात काहीतरी गडबड दिसते आणि मग त्यांनी दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला. आत प्रवेश करताच धक्कादायक दृश्य दिसलं. घरामध्ये अमर देसाई बेडवरती पडलेले होते, त्यांचे हातपाय बांधले होते आणि त्यांना काहीतरी पाजण्यात येत होतं आणि ते आरडाओरडा करत होते. शेजाऱ्यांनी घरात घुसताच पत्नी जी आहे त्या पत्नीला रोखण्याचा प्रयत्न केला आणि पतीच्या डोळ्यावर पट्टी होती, ती पट्टी काढली, त्यांना सोडवलं, पण विषारी पदार्थ त्यांच्या नाकातोंडात गेलेला होता आणि यावेळी त्यांना रक्ताची उलटी झालेली होती. आता हे सगळं चालू होतं. याच वेळेस पतीनं सांगितलंय की बायको आणि तिच्याबरोबरचा अजून कुणीतरी एक आहे, तर हे दोघं त्यांना विषारी औषध पाजण्याचा प्रयत्न करत होते. आता त्याच्यामुळे मग त्या शेजाऱ्यांनी दुसरा व्यक्ती कोण आहे, कारण तो अंधारामध्ये लपून बसलेला होता, तो शोधण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यानंतर मात्र दुसरा माणूस जो आहे तिथं होता अंधारातला, तो गडबडला आणि त्या शोधत असताना त्या ठिकाणचे शेजारी जे आहेत सचिन खाडे यांनी तो शोधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्या माणसानं यांच्यावरती पण हल्ला केला, काहीतरी वस्तू त्यांच्यावरती फेकून मारले आणि त्यानंतर तो जो दुसरा अज्ञात व्यक्ती होता तो तिथून फरार झाला होता, निघून गेला होता. त्यानंतर लागलीच आता पोलिसांना पण स्थानिक कोल्हापूर पोलिसांना माहिती देण्यात आली होती आणि अमर देसाई यांची तब्येत खालावलेली होती, त्यांनाही स्थानिक रुग्णालयामध्ये, उपजिल्हा रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं होतं. पोलिसांचं पथकसुद्धा आता घटनास्थळी दाखल झालेलं होतं. त्यानंतर मग डॉक्टरांनी अमर देसाई यांच्यावरती विषप्रयोग झाल्याची माहिती दिली होती आणि स्थानिकांनी पोलिसांना सांगितलेलं होतं की त्यांची पत्नी आणि तिचा एक साथीदार हे दोघं मिळून त्यांना विष देत होते आणि त्यासाठी हातपाय वगैरे त्यांचे बांधलेले होते. आता डॉक्टरांनी अमर देसाई यांना म्हणजे त्यांच्यावरती त्यावेळेस तिथं उपचार केले, नंतर कोल्हापूरमधील रुग्णालयामध्ये रेफर केलेलं होतं कारण त्यांची तब्येत खालावलेली होती. त्यानंतर मग कोल्हापूरमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू झाले होते. आता अमर देसाई यांना त्यांच्याच पत्नीनं विष का दिलेलं होतं हा मोठा प्रश्न होता. त्याच्यामध्ये ते एक भारतीय जवान होते, त्याच्यामुळे हे प्रकरण तापायला लागलेलं होतं. आता अमर देसाई यांच्या घरच्यांनाही ही माहिती देण्यात आलेली होती आणि पोलिसांनी पत्नीला ताब्यात घेतलं आणि तिचा साथीदार मात्र फरार झालेला होता. आता इकडं अमर देसाईंवरती कोल्हापूरमध्ये प्रमिला राजे रुग्णालयात उपचार चालू होते, मात्र काही फरक पडत नव्हता किंवा तब्येत त्यांची बिघडत चालली होती, खालावत चालली होती आणि काही दिवस उलटले, अजूनही तब्येत खालावत चालली. त्याच्यानंतर मग पुण्यामध्ये रेफर करण्यात आलं होतं आणि पुण्यातील सैन्य दलाचं जे रुग्णालय आहे त्या ठिकाणी उपचार चालू झाले होते. आता पुण्यात काही दिवस उपचार केले, मात्र याच दरम्यान अमर देसाई यांचं शरीर औषधांना रिस्पॉन्स देत नव्हतं, तब्येत खालावत चाललेली होती, मृत्यूशी झुंज सुरू होते आणि नेहमी सीमेवरती लढणारा जवान रुग्णालयात विषप्रयोगाच्या विरोधामध्ये लढत होता. सुरुवातीला ते बोलत होते, त्यावेळेस त्यांनी अत्यंत तळमळीनं सांगितलं होतं की त्यांच्या बायकोची सावलीसुद्धा त्यांच्यावरती पडून देऊ नका आणि तिच्या माहेरच्यांनाही समोर आणू नका आणि जे पेन्शन मिळणार आहे त्या पेन्शनमध्ये मुलांना आणि वडिलांना ती द्या, अशी मागणी त्यांनी केली होती. आणि त्यानंतर त्या दोन मुलांना भेटवण्यात आलं, बाकीचे नातेवाईक त्यांना भेटलेले होते आणि एक आठवड्यानंतर मात्र यांचं बोलणं कमी कमी व्हायला लागलं होतं आणि नंतर ते बंदच झालेलं होतं आणि जवळपास 15-17 दिवस ते मृत्यूशी झुंज देत होते. त्यांचे प्राण वाचवण्याचा डॉक्टरांनी आटोकाट प्रयत्न केला, पण औषधांना प्रतिसाद देत नव्हते आणि अखेर 3 ऑगस्ट 2024 रोजी उपचार चालू असताना अमर देसाई यांची मृत्यूशी झुंज संपलेली होती. जे काम पाकिस्तानना जमलं नाही, जे काम शत्रू राष्ट्राला जमलं नाही, जे काम आतंकवाद्याला जमलं नाही, ते म्हणजे भारतीय जवानांचा जीव घेणं, ते काम त्याच्याच बायकोनं कपटानं केलेलं होतं. जर झोपेमध्ये हातपाय बांधून डोळे बंद करून औषध पाजलं नसतं तर हा भारतीय जवान 10-10 लोकांना भारी पडला असता. पण दुर्दैवाने त्यांची प्राणज्योत मालवली आणि याच दरम्यान पोलिसांच्या पथकानं पत्नीला ताब्यात घेतलेलंच होतं, तिच्याकडून जबाब घेतलेला होता आणि त्यानंतर देसाई यांचं जे पार्थिव आहे ते पार्थिव त्यांच्या गावी आणण्यात आलं आणि न्यू इंग्लिश स्कूलच्या परिसरामध्ये त्यांच्यावरती शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले होते. आता ही जी घटना आहे किंवा ही जी हत्या आहे ती पत्नीनं का केली होती? तर तेजस्विनी म्हणजे पत्नी तेजस्विनी आणि हेब्बाळ या ठिकाणचं कसबा नोल याच भागामध्ये राहणारा सचिन परशुराम राऊत नावाचा एक व्यक्ती आहे, तरुण आहे. त्या तरुणाबरोबर ती हिचे प्रेमसंबंध होते आणि पत्नी तेजस्विनी प्रियकराबरोबर ती मौज मजा करायची होती. आता ही माहिती म्हणजे करत होती आणि ही माहिती त्या पतीला समजलेली होती आणि याच्यामुळेच या दोघांच्यामध्ये वाद होत होते. आता पती या दोघांच्यामध्ये अडथळा होता आणि त्याच्यामुळे त्या पतीचा काटा काढायचा कट यांनी रचलेला होता. आता पतीचा मृत्यू होईल आणि दोघांना एकत्र येता येईल आणि पतीच्या मृत्यूनंतर त्याला मिळणारे जे पैसे आहेत किंवा त्याचा जो विमा आहे तो विमा आपल्याला हडप करता येईल, अशा पद्धतीचा विचार करून या दोन मुलांच्या आईनं त्या प्रियकराच्या मदतीनं पतीला मारण्याचा कट रचला आणि ही हत्या अपघात आहे असं वाटलं पाहिजे आणि याच पतीनं स्वतःच आत्महत्या केली असं वाटलं पाहिजे आणि याच्यासाठी मग त्या प्रियकरानं हिला विष आणून दिलं आणि 18 जुलै 2024 रोजी पती आणि पत्नी झोपले होते आणि तेजस्वीनं आधीच प्रियकराला बोलवून घेतलेलं होतं आणि पती गाढ झोपलेला असताना मग सचिननं विष सोबत घेऊन घरामध्ये प्रवेश केला. त्यानंतर गाढ झोपेमध्येच अमर देसाई यांचे हातपाय बांधले गेले, डोळे बंद करण्यात आले, कारण यांना माहीत होतं हा भारतीय जवान आहे आणि हातपाय जर बांधले नाहीत, डोळे जर बंद केले नाहीत तर हा माणूस 10-10 लोकांना ऐकणार नाही. त्यामुळे अगोदर त्यांनी हातपाय बांधले, डोळे बंद केले आणि विष पाजायला सुरुवात केली. नाकातोंडामध्ये विष ओतलं जेणेकरून ते पोटात जाईल, पण त्यामुळे त्यांना जाग आली आणि जाग येताच त्यांनी ते पाहिलं की पत्नीनं हातपाय बांधून काहीतरी पाजत आहे आणि तिच्याबरोबर अजून कोणीतरी आहे. त्यांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली, डोळे पण त्यांचे बंदच होते आणि त्यानंतर मग त्यांना जाग आल्यामुळे यांचा कट जो आहे तो कट फसला आणि अमर देसाई आरडाओरडा करायला लागले होते ते आणि पत्नी जी आहे ती जबरदस्तीने विष पाजण्याचा प्रयत्न करत होती, प्रियकर विष पाजण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याचवेळी यांच्या किंकाळण्यामुळे शेजारी पाजारी जागे झाले, धावत आले, दरवाजा तोडून आत प्रवेश केला आणि हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला होता आणि त्याच्यानंतर मग ह्या राऊतचं नावसुद्धा समोर आलेलं होतं. आता पोलीस पथक जे आहे ते त्याच्या घरी गेलं होतं, म्हणजे जो संशयित आरोपी आहे त्याच्या घरी गेलं होतं.
तेव्हा समजलं की या प्रकरणाचा भांडाफोड झाला होता. यांना वाटत होतं की ही आत्महत्या आहे असं दाखवायचं आणि त्याच्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही, पण नंतर हे हत्येचा प्रयत्न आहे असं समोर आलं आणि त्यामुळे त्या प्रियकरानं 19 जुलै 2024 रोजी म्हणजे त्या सचिन राऊतने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता आणि तो सध्या रुग्णालयामध्ये उपचार घेत होता. आता यांच्यावरती कायदेशीर कारवाई सुरू झालेली होती. न्याय तर होणारच आहे, म्हणजे कदाचित नियती न्याय करेल किंवा न्यायालय न्याय करेल, पण न्याय मात्र होणार आहे. पण या प्रकरणामध्ये एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे शेजारी असावेत तर असे असावेत, शेजारी असावेत तर असे असावेत, शेजारी असावेत तर असे असावेत. कारण या शेजाऱ्यांनी जी तत्परता दाखवली, या शेजाऱ्यांनी जी धावपळ केली आणि या शेजाऱ्यांनी जे काम केलं त्याच्यामुळे हे प्रकरण उघडकीस आलेलं होतं. बाकी तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची काय अधिक माहिती, नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.